नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे संगीताज ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? काय चाललंय? झाली का नवरात्राची तयारी, म्हणजे साफसफाई किंवा घरातले सगळं साफसफाई करून झाली का? तर माझी इथं बघा चाललेली आहे साफसफाई. तर मी ट्रॉल्या रिकाम्या करत आहे आणि त्याच्यातली भांडी काढते आहे. भांडी काढून आता ती मी बाहेर घासायला घेऊन जाणार आहे. तर आता हे नवरात्र येते आणि सण सूद सगळेच एकामागे एक गणपतीपासून सुरू होतात. मग गणपती झाले की लगेचच हे एक पितृपक्ष गेले की लगेच नवरात्र येतं. त्याच्यामुळे घराची साफसफाई ही करावीच लागते आणि सण म्हटलं की साफसफाई ही आलीच. साफसफाई केल्याशिवाय कुठलाही सण आपण साजरा करू शकत नाही. म्हणजे भारतीय संस्कृतीत तरी तसंच आहे की अगोदर सगळी घराची साफसफाई करायची आणि नंतरच आपण बाकीचे सण सगळे साजरे करतो. म्हणजे छोटा जरी कुठला सण असला तरी पण आपण वरवरून तरी साफसफाई करतच असतो. पण आता हे नवरात्र असलं की दसरा दिवाळी म्हटलं की गणपती म्हटलं की आपण अख्ख्या पूर्ण घराची साफसफाई करतो. अगदी म्हणजे प्रत्येक घरातला कोपरा न कोपरा साफ करावा लागतो. म्हणजे एक वर्षातून एकदाच आपण हे पूर्ण डीप क्लीन घर करत असतो, ते फक्त वर्षातून एकदाच. वरवरचं आपण नेहमीच वरवरची तर प्रत्येक सणाला साफसफाई करतच असतो. पण हे जे सण आहेत गणपती किंवा नवरात्र, दसरा, दिवाळी ह्या सणांना पूर्ण घराची साफसफाई आपण करतो. तर तसंच मी आता इथं पूर्ण घराची साफसफाई सुरू केलेली आहे. म्हणजे आता उद्याच घटस्थापना होत आहे, नवरात्र उद्याच सुरू होत आहे. तर आता म्हणजे झालेली आहे पूर्ण साफसफाई, पूर्ण घर साफ करून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ अगोदर एक 2-4 दिवसापूर्वीचा एक पाऊस सुरू होता तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर थोडासा टाकायला कामामुळे उशीर झाला. तर इथं मी गरम पाण्यात हे जे स्टिकर आहेत बरण्यांना, तर ते काढण्यासाठी ऐश्वर्याकडून गरम पाणी करून घेतलं आणि त्याच्यात मी हे बरण्या आहेत ते स्टिकर काढण्यासाठी त्याच्यात पाण्यात ठेवल्या. पण ते तेवढं काही व्यवस्थित निघालं नाही, मी ते काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. पण त्याच्याऐवजी जर एखाद्या बरणीला किंवा भांड्याला जर स्टिकर असेल तर ते थोडंसं गॅसवर गरम केलं तर ते पटकन ते जे स्टिकर आहे ते पटकन निघून जातं. ही एक टीप आहे माझ्याकडून तुम्हाला की जर तुम्हाला कुठल्याही भांड्याचं किंवा बरणीचं जर स्टिकर काढायचं असेल तर ते थोडंसं गॅसवर गरम करायचं आणि नंतर काढायचं, ते पूर्ण निघून जातं.
त्याला याला पनीर.
कारण मी तसं केलं नंतर ते काही व्हिडिओ केलं नाही मी, तर ते पूर्ण निघून गेलं, पण पाण्यात टाकल्यावर ते काही पूर्ण निघालं नाही. आणि इथं बघा मी साफसफाई करत आहे तोपर्यंत ऐश्वर्याची इथं स्वयंपाकाची तयारी चालली आहे. स्वयंपाकात आज ती बनवणार होती वेज हैद्राबादी.
ऐश्वर्याची व्हेज हैदराबादची तयारी चालली आहे.
विकासने सांगितली होती की वेज हैद्राबादी बनव म्हणून, तर त्याची रात्रीच भाज्या वगैरे आणून तयारी करून ठेवली होती.
विकासला पालक उकडून घेतलाय कापून. ह्या भाज्या पण उकळून घेतल्या, मटार, गाजर, बीन्स, फ्लावर.
तर ती आता भाज्या वगैरे निवडून घेतल्या आणि आता ती करत आहे. आता भूक तर लागतेच, कारण काम झालं की भूक खूप लागते.
आता झाल्यावर दाखवते रेसिपी नाही दाखवते.
आणि पाऊस बघा बाहेर, ह्या पावसातच सगळा पसारा काढलाय, कारण पसारा तर काढणं होतंच आणि पाऊस पण सुरू होता, त्याच्यामुळे काढावा तर लागणारच होता. बंद होईल नाही होईल त्याप्रमाणे आपलं काढून घेतलं. आणि इकडं तोपर्यंत वेज हैद्राबाद एकदम मस्त बघा कशी छान झालेली आहे आणि छान झाली पण होती, छान तयार झाली.
तयार झाली. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल कधी
आणि आम्ही हा सगळा पसारा बाजूला ठेवला आणि तिथंच थोडीशी जागा करून टेबलवर भरपूर डायनिंग टेबलवर पसारा होता, पण तिथंच थोडीशी जागा केली आणि आम्ही पहिलं जेवायला बसलो, कारण खूप भूक लागली होती.
जेवायला. या जेवायला, छान झाली भाजी. या जेवायला तुम्ही पण. व्हेज हैद्राबादी भात, पुलाव.
आणि सगळ्यात अगोदर आम्ही जेवण करून घेतलं आणि नंतर हा पसारा लावून घेतला. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक आणि सबस्क्राईब न आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही असेच व्हिडिओला कनेक्ट राहा, म्हणजे चॅनलला कनेक्ट राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना तोपर्यंत.